नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे हा मी शिवलेला आहे आणि याच्यातून जी उरलेली कातरणं आहेत या कातरणांचा आपण रियूज कसा करणार आहोत, याचा पुन्हा वापर करणार आहोत आणि अतिशय सुंदर असा याचा जो आपण वापर करणार आहोत तो होणार आहे आणि खूप सुंदर तुम्हाला आवडेल किंवा सगळ्यांनाच आवडेल अशी यापासून एक वस्तू बनवून घेणार आहोत. तर बघा, हा जो दोन तुकडे आहेत, आपल्याकडे जर मोठा तुकडा असता तर आपल्याला हे दोन तुकडे जॉईंट देण्याची गरज नव्हती. तर मी इथे कपडा कमी असल्यामुळे उरलेल्या कातरणांपासून आपण बनवणार असल्यामुळे इथे मी तुकडा जॉईंट करून घेतलेला आहे. बघा, या पद्धतीने जॉईंट करून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला थोडा मोठा कपडा हवा होता, पण इथे कातरण कमी म्हणजे तुकडे तुकडे असल्यामुळे याला जोडून मी मोठं करून घेतलेलं आहे. बघा, या पद्धतीने मीही घेतलेला आहे. तुमच्याकडे प्लेन एखादं कापड असेल तर तुम्ही त्यापासूनही बनवू शकता. तर बघा, इथे मी डबल फोल्ड कपडा इथे सात इंच घेतलेला आहे, म्हणजे चौदा लांबी घेऊ शकतो आणि इथे नऊ इंचाची रुंदी घेतलेली आहे. बघा, इथे नऊ इंच नऊ बाय चौदाचा कपडा मी इथे काढून घेतलेला आहे. तर बघा, हा ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने दिसेल. तर इथे थोडासा जॉईंट कमी आहे, तर हाही जॉईंट मी लगेचच इथे कव्हर करून घेणार आहे. याच्यापासून जी मी वस्तू किंवा जो उपयोग बनवणार आहे तो खूप सुंदर आहे. तर बघा, प्रत्येकाला आवडेल या पद्धतीनं ब्लाऊजच्या कातरणापासून काहीतरी वेगळ्या क्रिएटिव्हिटी बनवायला. तर बघा, हा चौदा बाय नऊचा मी कपडा काढून घेतलेला आहे. पूर्ण कपडा आपला रेडी आहे. तर बघा, इथेही डबल फोल्डमध्ये जसं कातरण राहिलेलं आहे तसं मी घेतलेलं आहे. तर बघा, इथेही डबल फोल्ड कपडा करणार आहे आणि खालचा कपडाही डबल फोल्डच आहे. त्यामुळे बघा, या पद्धतीने कटिंग करून घेणार आहे मी इथे. चौदा बाय नऊचं अस्तर आणि पिसाचं दोन्हीही कातरणं आपल्याला चौदा बाय नऊचेच पाहिजे आहेत, कमीही नको किंवा जास्तही नको. तर बघा, इथे या पद्धतीने अस्तर आणि पीस दोन्ही मी या पद्धतीने कटिंग करून घेतलेले आहेत. आता हा आपला भाग तयार झालेला आहे. बघा, त्यानंतर आपला जो एक काठ निघलेला आहे, बघा एवढासा काठ इथे निघलेला आहे. तुमच्याकडे काठ नसेल तर तुम्ही पिसाचाही वापर करू शकता, पण इथे ब्लाऊजमधला उरलेला एवढासा काठ इथे निघलेला आहे, त्यामुळे मी याचा वापर करणार आहे. बघा या पद्धतीने काठ आणि अस्तर जॉईंट करून घेतलेलं. आता इथे या पद्धतीने अर्ध करून घ्यायचं आणि एक त्रिकोण असा कपडा आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. तर मी इथे त्रिकोण काढून घेणार आहे आणि त्यानंतर साईड म्हणजे पीस आणि काठ दोन्हीही एकमेकांना जॉईन करून घेणार आहे. बघा इथे या पद्धतीचा त्रिकोण तयार झालेला आहे. तर बघा आता इथे काय करायचं आहे, काठ, अस्तर आणि पीस एकत्र अटॅच करून घ्यायचा आहे. पण ज्याचे काठ आहेत, काठाकडची बाजू आहे ती पिसाकडे गेली पाहिजे आणि अस्तरची बाजू अस्तरकडेच आली पाहिजे, याचीही काळजी घ्या. बघा मी खालच्या साईडला माझा पीस आहे तर खालच्या साईडला काठांची बाजू केलेली आहे. आता कपडा या पद्धतीने फोल्ड करून मी दाबटीप देणार आहे. दाबटीप देताना बघा काठ जो आहे तो बाहेर आलेला आहे, अस्तर आणि पीस एक साईडला गेलेला आहे या पद्धतीने. त्यानंतर काय करायचं बघा इथे फक्त एका साईडला इथे बघा हा जो वरचा काठ आहे तिरका आहे, तर या पद्धतीने तिरका जोडून घ्यायचा आहे आणि एका बाजू बाहेरून काढायची आणि एक बाजू आतून, म्हणजे एक साईड वरून आणि एक साईड खालून आणि काठ जो आहे तो मधल्या साईडला आला पाहिजे. या पद्धतीने ठेवायचं आणि टीप टाकून घ्यायची आहे. बघा म्हणजे अस्तर आणि पीस दोन्ही भाग दोन साईडला झालेले आहेत. त्यानंतर बघा इथे टीप झालेली आहे. तर टीप झाल्यानंतर हा कपडा उलटा करून घ्यायचा, म्हणजे याचा काठ बाहेरच्या साईडने येईल आणि अस्तर आतल्या साईडला, पीस बाहेरच्या साईडला, या पद्धतीने इथे बनणार आहे. तर बघा इथे थोडासा आपल्याला दाबटीप टाकायची आहे, जिथे की आपण दा अगोदर टीप टाकली आणि भाग उलटा करून घेतलेला आहे. तर इथे व्यवस्थित आणि सावकाश आपल्याला दाबटीप टाकायची आहे. थोडं दाबटीप टाकायला थोडंसं अवघड जातं, पण सवय जर असेल किंवा तुम्ही प्रयत्न केला तर होऊन जातं. तर बघा या पद्धतीने मी दाबटीप देऊन घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला काय लागणार आहे, तर खालचा जो भाग आहे आपण जॉईंट केलेला नव्हता अस्तरचा आणि पिसाचा, तर तो मी जॉईंट करून घेतलेला आहे. आणि जॉईंट केल्यानंतर एक्स्ट्रा जर कुठे फॅब्रिक निघाल, अस्तरचं किंवा पिसाचं वेगवेगळं जर फॅब्रिक एक्स्ट्रा निघालं तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे एक एक करून तीन किंवा चार प्लेट टाकायचे आहेत, जास्त प्लेट टाकू नका, फक्त तीन किंवा चार प्लेट आपल्याला इथे टाकायचे आहेत. बघा त्यानंतर हा कपडा जो आहे तो उलटा करायचा आहे आणि याचं सेंटर काढायचं आहे, म्हणजे काठांच्या बरोबर पाठीमागचा भाग घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने सेंटर काढायचा आहे आणि इथे त्रिकोण असा बनणार आहे. बघा इथे बरोबर मी इथे सेंटर काढलेला आहे आणि इथे त्रिकोण कसा बनलेला आहे बघा, समोरच्या भागाचा या पद्धतीने इथे त्रिकोण बनलेला आहे. तर जसा त्रिकोण आहे सेम त्याच पद्धतीने शिलाई मार्जिन घ्यायची आणि इथे आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे शिलाई मार्जिनच्या अंदाज अंतरा एवढीच इथे आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा जो पाठीमागचा भाग होता तो मी कट करून घेतलेला. तर बघा याच्यापासून काय बनलेलं आहे, तुमच्या लक्षात आलेलं असेल तर ठीकच आहे, नसेल तर मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर बघा इथे छोटीशी अशी ससा टोपी तयार झालेली आहे. लहान बाळासाठी आईच्या ब्लाऊजमधून उरलेल्या कातरणांचं मी इथे ससा टोपी शिवलेली आहे. बऱ्याच वेळेस ससा टोपी आपण फक्त पांढऱ्या कापडाची शिवतो, तर बघा पांढऱ्या कापडाची न शिवता मी लाल कापडाची शिवलेली आहे. तर खूप सुंदर अशी झालेली आहे. आईच्या ब्लाऊजवर किंवा साडीवर जर बाळ छोटं असेल तर इथे बघा या पद्धतीने मी टोपी शिवलेली आहे, खूप छान दिसणार आहे. तर बघा इथे हे जे दोन पट्ट्या निघणार आहेत तिरक्या निघलेल्या आहेत, जर सरळ निघल्या तरीही चालेल. इथे माझ्याकडून तिरक्या म्हणजे कापडा तिरका मिळाला तर मी तिरक्या काढलेल्या आहेत. आता इथे आपल्याला नाडीपट्टी बनवायची आहे. तर नाडीपट्टी कशी बनवायची बघा, इथे थोडंसं पाच सहा इंच गाठ टाकण्यासाठी कपडा समोर सोडायचा आणि याच्यावरती टीप टाकून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने टोपीला इथे जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर याला नाडीपट्टीसारखं सेम फोल्ड करून घ्यायचं आहे. जेवढी एका साईडला आहे तेवढीच मी नाडी शिल्लक ठेवली दुसऱ्या साईडला आणि कट करून घेतलेलं. तर बघा या पद्धतीने मी आता दाबटीप देऊन इथे नाडीपट्टी बनवणार आहे, म्हणजे आपली टोपी पूर्णपणे तयार होईल. तर बघा इथे मी टीप टाकून घेत आहे, म्हणजे याचे दोरेही निघणार नाही आणि याच्यावरती व्यवस्थित टीप टाकल्या जाईल. तर बघा इथे मी टीप टाकून घेत आहे. इथे ही पट्टी जी आहे ती आपल्याला टोपीवरती फोल्ड करून घ्यायची आहे. म्हणजे बॅकचा जो भाग आहे तोही इथे नाडीपट्टीमध्ये कव्हर झालेला आहे. बघा इथे शेवटच्या साईडला टीप टाकताना कपडा आतल्या साईडला थोडासा फोल्ड करून घ्या, म्हणजे पुन्हा याचे दोरे वगैरे निघणार नाहीयेत. तर या पद्धतीने आपली टोपी तयार झालेली आहे, खूप सुंदर अशी झालेली आहे. घातल्यानंतर तर खूप छान दिसेल. सेंटरला काठ आलेला आहे, त्याचे कानही पाहू शकता किती छान तयार झालेले आहेत. तर या पद्धतीने मी ही टोपी बनवलेली आहे. श्री स्वामी समर्थ.